नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण हिरव्या मटारची भाजी बनवणार आहोत. अगदी नवीन पद्धतीने वेगळी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता मटारची भाजी अप्रतिम झालेली आहे आणि खायलासुद्धा अगदी लाजवाब लागते, मस्त चवीची होते. तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. तुम्ही बघू शकता हिरव्या मटारची भाजी किती भन्नाट झालेली आहे आणि अगदी झटपट रेसिपी आहे. आपण एकदम युनिक पद्धत वापरलेली आहे. ती कशी आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दिसतानाच दिसते ना की भाजी किती मस्त झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा हिरव्या मटारची भन्नाट अशी रेसिपी मिळेल. तर चला मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण या व्हिडिओला लाईकही करा, शेअरही करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी हिरवा मटार टाकून घेते. आता याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकणार आहोत. 3 लसूण पाकळ्या टाकणार आहे मी याच्यामध्ये. त्याचबरोबर छोटासा आल्याचा तुकडाही टाकणार आहे. एक हिरवी मिरचीसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकायची आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही, असं भरड भरडच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला वाटण करायचं आहे. पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, असंच फिरून घ्यायचं आहे मिक्सरला, असंच भरड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं जाडसर वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या वाटणामधलं एक चमचा वाटण मी बाजूला काढून घेणार आहे. ते कशासाठी हे पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि या वाटणामध्ये आता आपण काही पिठं टाकणार आहोत. गव्हाचं पीठ टाकते आहे मी 1 चमचा आणि आता बेसन पीठ आपण याच्यामध्ये 1.5 चमचा टाकूया. पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, मटारला जे पाणी सुटलेलं आहे ना त्याच्यामध्येच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठही याच्यामध्ये टाकलेलं आहे. 1 चमचा तेल टाकूया आपण याच्यामध्ये आणि हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. पीठ अगदी मटारच्या मसाल्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे, अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण याच्या वड्या बनवणार आहोत. मटारच्या वड्या बनवायच्या आहेत आणि नंतर त्याची भाजी बनवायची आहे. पण या वड्या आपण उकडून घेणार आहोत. आधी आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्या वड्या तयार करून घेऊया आणि त्या उकडायला ठेवूया. यासाठी मी एक चाळण घेते आहे. चाळणीला मी खाली तेलही लावलेलं आहे आणि याच्यावरती आता आपण वड्या करून घेऊया. मी मध्यम आकाराच्या वड्या करून घेते आहे. मोदक असतो ना, लहान साईजचे मोदक, त्या आकाराच्या वड्या बनवते आहे. तुम्हाला याच्यापेक्षा लहान वड्या बनवायच्या असेल तरी तुम्ही बनवू शकता किंवा मोठ्या बनवायच्या असेल तर मोठ्याही बनवू शकता. मी मध्यम आकाराच्या हिरव्या मटारच्या वड्या करून घेतलेल्या आहेत. आता या वड्या आपण उकडून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता सर्व मटारच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता या आपण उकडायला ठेवणार आहोत. यासाठी गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूया. याच पाण्यामध्ये आता मी एक कांदा टाकते आहे. एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला होता मोठा मोठा, तो मी पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता 10 ते 12 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं आणि हिरवी मिरची असंही पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता टोमॅटोही टाकूया आपण याच्यामध्ये. हे सर्व साहित्यही आपण उकडून घ्यायचं आहे. आपण या मटारच्या वड्यांची जी भाजी बनवणार आहोत त्यासाठी जी ग्रेव्ही लागणार आहे ती ग्रेव्ही आपण याच्यापासून तयार करणार आहोत. हा कांदा, टोमॅटो, लसूण, आलं सगळं आपण उकडून घेणार आहोत आणि याचीच ग्रेव्ही बनवणार आहोत. आता याच्यावरती आपण ही चाळण ठेवूया आणि या वड्याही उकडून घेऊया आणि कांदा टोमॅटोचा जो मसाला आहे तोही उकडून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया वड्यांवरती आणि 10 मिनिटे हे शिजून घेऊया. आता 10 मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता वड्या अगदी चांगल्या उकडलेल्या आहेत. असा हात लावून बघायचा, हाताला चिकटत नाही आहे, याचा अर्थ वड्या अगदी छान उकडल्या आहेत. ही चाळण आपण बाजूला काढून घेऊया आणि पातेल्यातलं साहित्यही बघा अगदी छान उकडलेलं आहे. हे सुद्धा आपण थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर याची आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट बनवायची आहे. आता आपण वड्या बघूया. वड्या अगदी छान उकडलेल्या आहेत. या चाळणीमधून आपण वड्या काढून घेऊया बशीमध्ये आणि तुम्ही बघू शकता वड्या अगदी मस्त झालेल्या आहेत, अगदी छान उकडल्या आहेत आणि याच्याबरोबरच आपण कांदा टोमॅटोचा मसालाही उकडलेला आहे. एकाच याच्यामध्ये आपण दोन्हीही कामं केलेली आहेत, त्यामुळे गॅसही वाचलेला आहे आणि वेळही वाचलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता वड्या अगदी छान उकडल्या आहेत. आता आपण मसाला बारीक करून घेऊया. आता हे थंड झालं असेल सर्व. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मटार बारीक केला होता त्यातच आता हे बाकीचं साहित्य टाकते आहे. मगज बी 2 चमचे टाकलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि हिरवी मिरचीही उकडलेली आहे ना, तीही याच्यामध्ये ॲड करूया. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि पातेल्यातलं जे पाणी आहे ना ते आपण वापरणार आहोत. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, हे आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि याच्यामध्ये अजून काही साहित्य ॲड करायचं आहे. यामध्ये मी दालचिनीचा एक तुकडा टाकते आहे. आता याच्यामध्ये आपण 3 काळी मिरी टाकणार आहोत, त्याचबरोबर 2 लवंगाही टाकायच्या आहेत. आता एक हिरवी विलायची टाकूया आणि थोडीशी कोथिंबीरही आपण याच्यामध्ये टाकूया. आणि आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. अगदी छान बारीक वाटण तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे वाटण करायचं आहे, अगदी स्मूथ. यामुळे ग्रेव्हीसुद्धा अगदी मस्त होते. अगदी छान फाईन अशी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे, कारण आपण ग्रेव्हीसुद्धा अगदी मुलायम अशी करणार आहोत, त्यामुळे वाटणसुद्धा आपण अगदी बारीक केलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. वाटण तयार झालेलं आहे, हिरव्या मटारच्या वड्याही उकडलेल्या आहेत. आता या वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. आधी तेल गरम झाल्यानंतर आपण या मटारच्या वड्या तळून घेऊया.
आपल्याला पाहिजे असेल तर आपण उकडलेल्या वड्यासुद्धा रस्स्यामध्ये टाकू शकतो, पण या वड्या तळून घेतल्या ना याची चव अजूनच मस्त लाजवाब होते, त्यामुळे आपण अशा तळून घेणार आहोत या वड्या. आता या हिरव्या मटारच्या वड्या तळून झालेल्या आहेत, आपण त्या एका बशीमध्ये काढून घेऊया. अगदी मस्त खरपूस लागतात खायला आणि भाजीची चवही मस्त होते या वड्यांमुळे. बघा मस्त खरपूस अशा या वड्या तळून घेतलेल्या आहेत. त्याचा कलर चेंज नाही व्हायला पाहिजे, पण काळ्या नाही करायच्या, अगदी हलक्याशा आपण त्या परतून घेतलेल्या आहेत. आता मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, जिरेसुद्धा टाकलेले आहेत आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण टाकून घेऊया. तेलामध्ये हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घेऊया. आपण कांदा टोमॅटो सर्व साहित्य उकडून घेतलं होतं, त्यामुळे हे लगेचच परतलं जातं, कारण ते आधीच थोडं शिजलेलं आहे, त्यामुळे परततानासुद्धा हे वाटण पटकन परतलं जातं. किती भन्नाट आयडिया आहे ना. आपण मटारच्या वड्यांबरोबरच कांदा टोमॅटोही उकडून घेतलं आणि एकदम शिजूनही घेतलं, त्यामुळे ते परतूनही लवकर होणार आहे आणि म्हणूनच आपला भरपूर असा वेळ वाचलेला आहे. घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ही नक्की भाजी करून बघा, अगदी झटपटही होते आणि मस्त चविष्टही होते. आता तेल सुटलेलं आहे बघा या मसाल्याला. मी थोडंसं पाणीही टाकलं होतं मध्ये, पाणी टाकून हा मसाला छान शिजून घेतला. आणि आता आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकायचे आहेत. घरगुती लाल तिखट मसाला मी टाकते आहे याच्यामध्ये 1 चमचा, त्याचबरोबर लाल बेडगी मिरची पावडरही 1 चमचा टाकूया. धने पावडरसुद्धा 1 चमचा टाकते आहे. आता हे सर्व मसाले आपण छान असे परतून घ्यायचे आहेत. थोडीशी हळदही टाकायची आहे आपल्याला आणि आता परतून घेऊया. हे कोरडे मसाले तर लगेचच जळतात, म्हणून आपण अर्धा मिनिटभर हे परतायचे की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. अर्धा मिनिटभर आपण हे मसाले छान परतून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. सर्व कांदा टोमॅटो उकडलेलं पाणी जे आहे ना तेच आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया आणि लगेचच शिजतो मसाला, अगदी एका मिनिटामध्ये हा मसाला शिजेल. मस्त तेल सुटेल याला. यासाठी आपण झाकण ठेवूया याच्यावरती. झाकण ठेवून हा मसाला 1 मिनिटभर शिजवून घेऊया. आता 1 मिनिट झालेला आहे, आपण झाकण काढून बघूया आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे. मसाला अगदी छान शिजलेला आहे आणि इतका मस्त सुगंध येतो आहे ना, अगदी छान सुगंध येतो आहे सर्व मसाल्यांचा. मसाला अगदी छान शिजलेला आहे आणि अगदी झटपट शिजलेला आहे, तुम्ही बघितले ना. आपण या ग्रेव्हीसाठी जे साहित्य वापरलं ना ते उकळून घेतलं होतं, त्यामुळे ते अगदी पटकन शिजलं, तेलामध्ये अगदी लवकर परतलं गेलं. आता मी पाणी टाकते आहे याच्यामध्ये, जवळजवळ 1.5 ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे.
वड्या या आपण उकडून घेतलेल्या आहेत, तळूनही घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या जास्त शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. 7 ते 8 मिनिटेच फक्त आपल्याला ही भाजी उकळायची आहे, त्यामुळे जास्त पाणी नाही टाकणार आहे मी याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता या रस्स्याला उकळी येऊ देऊया आणि नंतर आपण याच्यामध्ये वड्या टाकायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा वाटण टाकणार आहोत. मी जे वाटण बाजूला काढलेलं होतं ना 1 चमचाभर हिरव्या वाटाण्याचं, ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. बघा, हे वाटण आपण बाजूला काढलेलं होतं ते आता रस्स्यामध्ये ॲड केलेलं आहे. याने 2 फायदे होतील, रस्स्याची चवही अगदी छान होईल आणि थिकनेसही वाढेल, त्यामुळे हे वाटण आपण टाकलेलं आहे. आता रस्स्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता तर्रीही आलेली आहे. जवळजवळ 3 मिनिटे मी हा रस्सा उकळू दिलेला आहे, त्यामुळे रस्सा छान शिजलेला आहे, मस्त तर्रीही आलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हिरव्या मटारच्या वड्या टाकणार आहोत आणि 5 मिनिटे ही भाजी उकळून घेणार आहोत की 5 मिनिटांनंतर मस्त हिरव्या मटारच्या वड्यांची भाजी तयार होऊन जाईल. बघा, अगदी मस्त दिसते ना, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंधही अगदी मस्त येतो आहे. आता 5 मिनिटे झालेली आहेत, मी गॅस बंद करते आहे. वड्याही अगदी छान मुरल्या असतील रस्स्यामध्ये. मस्त 5 मिनिटे आपण हा रस्सा उकळू दिला आणि गरमागरम हिरव्या मटारच्या वड्यांची, डुबुक वड्यांची भाजी तयार झालेली आहे. याला तुम्ही डुबुक वड्यांची भाजीसुद्धा म्हणू शकता. मी आधीसुद्धा एक रेसिपी शेअर केलेली आहे डुबुक वड्यांची भाजी, तीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकते, तुम्ही नक्की बघा. आणि ही हिरव्या मटारची भाजी कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघू शकता भाजी अप्रतिम झालेली आहे आणि खायलासुद्धा अगदी लाजवाब लागते. तुम्ही नक्की या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी वेगळ्या पद्धतीची हिरव्या वाटाण्याची भाजी कशी झाली आहे बघा तुम्ही, अगदी मस्त झालेली आहे. आणि ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअरही करायचं आहे आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे, कारण या भाजीबरोबर ना चपातीही मस्त लागते, भाकरीबरोबर तर अगदी भन्नाट लागते आणि भातावर घेऊन खायची, भातावर तर आहा अप्रतिम लागते. मी या भाजीबरोबर खाण्यासाठी चपातीही बनवली आहे, भाकरीसुद्धा बनवलेली आहे, ज्वारीची भाकरी बनवली आहे आणि त्याचबरोबर गरमागरम वाफाळता भातही घेतलेला आहे. आता मी वरण पण वाढून घेते ताटामध्ये आणि भेंडीसुद्धा वाढलेली आहे, सुकी भेंडी, त्याचबरोबर सलाडही घेतलेला आहे. वरण घेतलेलं आहे ताटामध्ये, पण या डुबुक वड्याच्या भाजीबरोबर भात खाणार आहे मी. अगदी मस्त लागते, तुम्ही एकदा करून बघा ही भाजी आणि भाताबरोबर खा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा की हिरव्या वाटाण्याची ही अगदी नवीन युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.